मी हसीना अमीर हुसेन मुल्ला कटापुरे सर्वांना मी विनंती करते की मला भरपूर मतदान करून काँग्रेस पक्षाकडून काम करण्याची संधी द्यावी.
भैया, काय सांगाल, किती वर्षापासून तुम्ही सामाजिक कार्य वगैरे करताय?
आज मला सांगताना आनंद होतोय का मी जवळपास पस्तीस ते तीस वर्ष झालं मी समाजकार्यात आहे आणि काँग्रेस पक्षाच्या बरोबर एकनिष्ठ आहे. पक्षाने म्हणून मला माझ्या वार्डासाठी किंवा माझ्या सगळ्या समाजासाठी भरभरून दिलेलं आहे, ते मी ऋण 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 त्यांचं कधीही विसरू शकणार नाही. आणि ह्याचप्रमाणे आता मला बाबाच्या उमेद बाबाच्या गटातून मला उमेदवारी मिळालेली आहे आणि त्या माध्यमातून मी जनतेला एवढंच सांगू शकतो का ज्या लोकांना आपण गेल्या वेळी निवडून दिलं त्यांनी काय केलं, किंवा मी स्थानिक इथला आहे, माझ्या विरोधात जे उभं राहणार आहेत ते स्थानिक आहेत का, उद्या समजा निवडून आले तर त्यांच्या घरी आपल्याला प-, परगावी जावं लागणार का, त्यापेक्षा मी तुमच्या गल्लीतला आहे, सर्वसामान्य घरातला आहे, इथल्या मूलभूत गरजा काय हे मी जाणणार आहे. आज मला तुम्हाला सांगायला हे वाटतंय, एकदम मोठेपणा वाटतोय का मी वीस वर्षाच्या अगोदर जगदीश जगताप ज्यावेळी ह्या वार्डातून निवडून गेले त्यावेळी मी डवरी समाजांना शौचालय बांधून दिलं. का दिलं का माझे ते आई बहिणी आहेत, ते उघड्यावर जातात, त्यांना शौचालयाची अडचण आहे, तर वीस वर्षाच्या अगोदर मी त्यांना बाबाच्या फंडातून आणि जगदीश दादाच्या बरोबर असल्यामुळं आम्ही त्यांना ते तिथं संडासचं शौचालयाचं बांधणीकरण करून दिलं. त्याचप्रमाणे वार्ड क्रमांक पंधरा हे आत्ता झालेलं आहे, दोन टर्म झाली. ह्याच्या अगोदर हे कराड ग्रामीण होतं, त्यावेळी सुद्धा मी बाबाचंच काम करत होतो. बाबा, बाबाच्या माध्यमातून मी इथं स्ट्रीट लाईटा लावल्या, त्या स्ट्रीट लाईटाचं उद्घाटन करण्यासाठी बाबांच्या मंडळी आमच्या भाभी सत्वशीला चव्हाण ह्या सुद्धा माझ्या ह्या कार्यक्रमाला उपस्थितीत राहिल्या होत्या. त्याचबरोबर इथल्या जेवढ्या समस्या असतील, माझ्या नजरेसमोरच्या असतील किंवा माझ्या नजरेआडच्या असतील, त्या सर्व समस्याला मी सामोरे जाऊन त्या पूर्ण करण्याचं आश्वासन देतो आणि एक विनंती तुम्हाला करतो का ह्यावेळी मला एक संधी द्या. मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही, कोण काय करते हे बघणार नाही, मला माझं देणं द्यायचं, मी समाजाचं काहीतरी देणं लागतोय आणि हे मी आताच नाही पस्तीस वर्षापासून करत आलेलो आहे. तर समाजानं सुद्धा मला आपला भाऊ, आपला मुलगा, आपला दोस्त समजून ह्यावेळी मला एक वेळा संधी द्यावी. मी तुम्हाला दहा वेळा सांगतो की मला एक वेळा संधी द्या, एक वेळा संधी द्या, एक वेळा संधी द्या.
अ, प्रभागासाठी तुम्ही काय अ, प्रामुख्याने इकडे सामाजिक कार्य केले ते थोडक्यात सांगा.
प्रभागासाठी आज बघा मी स्ट्रीट लाईटचं काम केलेलं आहे, कुठं शौचालय बांधलेलं आहे, कुठं रस्ते केलेले आहेत, कुठं म्हणजे बरंच काही जे काही मला कळलं किंवा माझ्यापाशी लोक येतात, कुणाचं दवाखान्याचं काय असेल, कुणाचं कुठलंही काम असेल, सामाजिक असून दे, किंवा वैयक्तिक असून दे, ज्या माझ्याकडे आलेल्या लोकांचं मी कामं करत आहे त्यामुळे वार्डात फुल पाठी पाठिंबा मिळालेला आहे. सर्व समाज मला खांद्यावर घेऊन उभा रा उभा राहिलेला आहे आणि सगळ्यामध्ये एक चैतन्य चालू आहे, नवं चैतन्य चालू झालंय का भैयाला उमेदवारी मिळाली, आता भैयाला आपण ह्यावेळी संधी द्यायची. भैयाचा संघर्ष हा पस्तीस चाळीस वर्षाचा संघर्ष आहे, माणूस प्रामाणिक आहे, तर त्याला आपण ह्यावेळी संघर्ष करून त्यांना कुठल्याही परिस्थितीत भैयांना उमेदवारी मिळालेली आहे, त्यांना मतदान आशीर्वाद देऊन त्यांना आपण नगरपालिकेत पाठवायचं आहे.
प्रभाग क्रमांक पंधरा इथलं जे जीवनमान आहे, तरुणांचं जीवनमान उंचवण्यासाठी काय आपली संकल्पना आहे?
त्याबद्दल मला सांगायचं आहे का इथले तरुण वर्ग जो आहे तो ग्रासलेला आहे, त्यांना काही कामधंदा आहे नाही याचा विचार कोणीही करत नाही. आज बघतोय आम्ही बडे बडे लोक येतात, आम्ही पंधरा लोक लावणार आहेत, आम्ही वीस लोक लावणार आहे, आमच्या इकडे शाखा आहे, आमच्या इकडे हे आहे, आमच्या तिकडे, कोणी काही करत नाही. अगर जर त्यांनी केला त्यांना मतं मागायला लागलीच नसती. कसं आहे, मुलाचं शिक्षण, मुलाचा अभ्यास, त्याच्यावर त्याचं भविष्य ठरतं. जर मुलांनी जर अभ्यास केला नाही तर परीक्षेत लिहिणार काय? अशी ह्या उमेदवारांची गत झालेली आहे. ह्यांनी जर कामं केली असती पाच वर्षात, लोकांनी यांना चान्स दिला सोळामध्ये, पण ह्यांनी ह्यांनी स्वतःचा विकास केला, ह्यांनी गरीबाचा विकास केला नाही, जनतेचा विकास केला नाही, वार्डाचा विकास केला नाही, ह्यांनी फक्त स्वतःचा विकास केला.
शहरापासून गल्लीपर्यंत आम्ही घेतो बातम्यांचा वेगवान आढावा. राजकीय नेता असो किंवा सर्व
लोकांना संधी दिली, ह्यावेळी मला प्रामुख्याने संधी द्या, मी संधीचं सोनं करीन.
तरुणांच्यासाठी काय करायचा संकल्प आहे आपला?
आता कसं आहे, एक तर तरुण ग्रासलेला आहे, त्याला काम नाही, त्यात महाराष्ट्र शासनाने जे धोरण राबवलंय त्यात कोणाचं काही सोय होत नाही, त्यामुळं आमच्याकडनं जे काय होईल, माझ्याकडनं काय जे काय होईल ते मी करण्याला मी कटिबद्ध आहे.
म्हणजे या परिसरात गुन्हेगारीचं खूप प्रमाण वाढलंय, सीसीटीव्ही कॅमेरे, पोलीस चौकीची गरज आहे, काय मागणी करणार?
वा वाढलेलं आहे, त्याचं कारण त्याचं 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 कारण असं असं आहे का लोकांना कामधंदा नाहीये. लोकांना कामधंदा नसल्यामुळे लोक आता काय करणार, तर मग गटबाजी चालू दिली, भांडण चालवलं. आणि काही शक्ती अशी आहेत का ती त्यांना वाटत नाही का आम्ही गुन्हा गोविंदांना राहावं, दोन तीन समाज एका जागी राहावं, हे त्यांना वाटत नाही. त्यांना काय वाटतं, ह्यांच्यात भांडणं झाली, फोडाफोडी झाली की आमचं फावतंय, आम्हाला मतदान मिळतंय, तर असं काही होणार नाही. माझी प्रामुख्याने एक मागणी आहे, शासनाला सुद्धा मागणी आहे का तुम्ही इथे एक पोलीस चौकी करावी आणि तुमच्या आशीर्वादानं देवानं मला संधी दिली, ऑफिस एक माणूस माझा सकाळपासून संध्याकाळी बसणार आहे, लोकांची अडचणी ते घेऊन लिहून घेणार आहे, ते माझ्यापर्यंत पोहोचणार आहे आणि थेट पोहोचणार आहे.
या माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि त्यांच्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षानं आपल्या नेतृत्वावर एक विश्वास ठेवला आहे, आपल्या घरामध्ये उमेदवारी दिली आहे, याबद्दल काय सांगाल?
खरं तर मी त्यांचा ऋणी आहे. आज छोट्याशा कार्यकर्ता मी अमीर हुसेन रहमान मुल्ला कटापुरे, आज माझ्या छोट्याशा छोट्याशा कार्यकर्त्याला त्यांनी एवढी मोठी जबाबदारी दिली आहे, हे माझं नशीब. का तर आता बघतोय आपण राजकारण कसं चाललंय, गावातलं म्हणा, प्रत्येक वार्डातलं, पंधरा वार्डातल्या काही समस्या असतील किंवा काही लोकांनी ज्यांना थांबावं लागलं, कुणी उभा राहिलं, कुणी गप बसलं, त्यापेक्षा मला बाबांनी जवळ केलं, मला लोकांच्या कामा करण्याची संधी दिली, ह्याबद्दल मी बाबाचं धन्यवाद व्यक्त करतो. आणि ह्या असंच काम करेन मी. तुमचा आशीर्वाद मला अपेक्षित आहे, तुम्ही आशीर्वाद द्या मला.
नमस्कार, मी हसीना अमीर हुसेन मुल्ला कटापुरे. दोन तारखेला मतदान आहे. मतदान भरपूर करून मला निवडून द्यावे हीच माझी विनंती आहे. चिन्ह आहे हात.
हे होते प्रभाग क्रमांक पंधरा मधील राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार सो हसीना आमिर हुसेन मोल्ला कटापुरे यांनी मतदारांना असं आवाहन केलंय की येत्या दोन डिसेंबरला जे मतदान होणार आहे, मतदारांनी आमच्या नेतृत्वावर विश्वास ठेवावा, आमच्या सामाजिक कार्याला प्राधान्य द्यावं, मला निवडून द्यावं. निवडून दिल्यानंतर नक्कीच मी प्रभाग क्रमांक पंधराचा कायापालट करणार आहे. असलम मुल्ला, कराड वार्तासाठी. नमस्कार.